जय शिवराय. कसे आहात? मजेत आहात ना? नेहमीच प्रमाणे आपुलकीचा प्रश्न, हसताय ना? हसायलाच पाहिजे. आज सुद्धा एक जबरदस्त अशी भटकंती तुम्हासाठी घेऊन आलेलो आहे. आज आलेलो आहे आम्ही कण्हेरगड हे करण्यासाठी. ही जे कण्हेरगडाची संपूर्ण सातमाळ, याला डोंगररांग असं म्हटलं जातं. या सातमाळ डोंगररांगेत एकूण अठरा दुर्ग आहेत. या संपूर्ण याची माहिती तुम्हाला या यूट्यूबच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. आता आपण या ठिकाणी आलेलो आहे आणि आता थोडंसं पुढे गेल्यानंतर आपल्याला गडावर जाणारी वाट आहे. त्या वाटेने आपण हा समोरचा कण्हेरगड करण्यासाठी जा हा समोर तुम्हाला झूम करून दाखवतोय. हे समोर जे आहे ते नेडं आहे. हे समोर आपल्याला नेडं दिसत आहे. चला तर आता या संपूर्ण दुर्गाचे आपण सफर करूयात आणि संपूर्ण इतिहास या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं भाग्य आज मला लाभलेलं आहे.
सातमाळ म्हणजे नाशिकच्या उत्तरेची जबरदस्त डोंगररांग. सातमाळ म्हणजे लढाऊ दुर्गांची शृंखला आणि खणखणीत दुर्गस्थापत्य. सातमाळ म्हणजे सह्याद्रीचा राकट रूप आणि बेलाग कातरमाथी. सातमाळ म्हणजे शूरवीरांच्या रसरशीत इतिहासाचं पान. सातमाळ म्हणजे बेसाड कातरातील नैसर्गिक शिल्प. सातमाळ म्हणजे अजूनही मनात इतिहासात जपलेली माणसं. सातमाळ म्हणजे ट्रेकर्सला अवतान डोंगर यात्रा ट्रेकचं. सातमाळ ही एक पर्वतरांग आहे जी महाराष्ट्राच्या नाशिक जिल्ह्यातून जाते. नाशिकमधील सह्याद्री पर्वतरांगांचा अविभाज्य भाग आहे. नाशिकची सर्वात महत्त्वाची रांग म्हणजे सातमारा रांग. ही श्रेणी नाशिकच्या बाजूने ठेवणाऱ्या हारांसारखी दिसते. ते शहराच्या मध्यभागातून जाते. सापुताऱ्यापासून वणीपर्यंत, चांदवडपासून मनमाडपर्यंत सातमाळ पर्वतरांगांचा पसारा आहे. सातमाळ रांग पुढे अजिंठापर्यंत जाते आणि हा भाग अजिंठा रांग म्हणून ओळखला जातो.
आता ही कण्हेरगडाकडे जाणारी, ही दुर्गावर जाणारी ही वाट आहे. हे आता या ठिकाणी आमचं पदभ्रमण चालू झालेलं आहे. आपल्याला ह्या ठिकाणी असा वळसा मारून आपल्याला या कण्हेरगडावरती जायचं आहे. हे नेडं आपल्याला दिसत आहे वरती.
असा केला जातो. औरंगजेबाच्या आदेशावरून दिलेरखान याने मोगल सैन्यासह या दुर्गावर हल्ला केला होता. त्यावेळी कण्हेरगडाचे किल्लेदार रामाजी पांगेला हे होते.
गडावर सुमारे सातशे मावळे होते. गडाला मोगल सैन्याने वेढा घातला होता. या वेढ्यावर अचानक हल्ला चढवण्याची व्यूहरचना किल्लेदार रामाजी पांगेरा यांनी आखली. मदतीची वाट पाहणे शक्य होते, पण मदत वेढा भेदून आत येणे अशक्य होते. मोगल सैन्य संख्येने फार जास्त होते. याशिवाय दुर्ग फार उंच नव्हता. त्यामुळे मोगल सैन्याचा वेढा पूर्ण होण्याच्या आत वेढा तोडणे आणि सैन्य उधळणे हाही हेतू त्यात होता. तसे झालं तर पळत असलेल्या मोगल सैन्याची लांगडेतोड करता यावी. त्यामुळे पहाटेच्या अंधारात रामाजी पांगेरा यांच्या नेतृत्वाखाली मावळ्यांनी मोगलांच्या भल्या मोठ्या सैन्यावर हल्ला केला. यावेळी फक्त सातशे मावळे रामाजींसोबत होते. अचानक पडलेल्या छाप्याने मोगल सैन्य गोंधळले. सातशे मावळ्यांनी बाराशेच्या वर मोगल कापून काढले, पण तरीही संख्याबळाच्या जोरावर दिलेरखानाने पळणारे मोगल सैन्य थांबवले. मराठ्यांनी पराक्रमाची शिकस्त केली. संख्येने कमी असूनही मराठे मागे हटले नाही. सुमारे तीन तास कण्हेरगडाच्या परिसरात हे रणकंदन सुरू होते. रामाजी आणि त्याच्या मराठ्यांनी शौर्याची कमाल केली. प्रतिहल्ला झाल्यावर कोणतेही कुमक शिल्लक नसल्याने मावळ्यांनी स्वराज्यासाठी प्राण दिले. सभासदाची बखर यात लढाईविषयी लिहून ठेवलेले आहे की टिपरी जैसी सिमगियाची दणाणते तैसे मराठे कडाडले. सिमगियाची म्हणजे शिमगा. या सणात जशी टिपरी हलगीवर वारंवार कडाडते तसे मावळे तुटून पडले होते. दिलेरखानाने कण्हेरगड ताब्यात घ्यायचे ठरवले. दिलेरखान कण्हेरगडावर चालून येतोय ही खबर कण्हेरगडाचे किल्लेदार रामजी पांगेरा यांना समजली. आता माघार घेणे रामजींना मान्य नव्हते. रामजी गडाच्या पायथ्याशी तळ ठोकून होते आणि सोबत होते फक्त एक हजार मावळे. रामजींनी तीनशे मावळे गडावर धाडले आणि सोबत फक्त सातशे मावळे ठेवले. समोर मृत्यू आहे हे रामजी आणि मावळ्यांना माहीत होते. रामजी आपल्या मावळ्यांच्या पुढे उभे राहिले आणि मोठ्या आवेशात गरजले, मर्दांनो, खानशी झुंजायचे, जे जातीने असतील ते येतील. मर्दांनो, लढार त्याला सोन्याची कडी, पळाल त्याला चोरी बांगडी. असे बोलून रामजीने आपल्या अंगावरचा अंगरखा काढून फाडून फेकला. डोईचे मुंडासही फेकले आणि दोन्ही हातात तरवारी घेऊन हर हर महादेवची गर्जना केली. अवघ्या मराठी सैन्याने तसेच केले. प्रत्येक मावळ्यात जणू भवानी संचारली होती. रामजी काळ्या भिन्न दगडासारखा भासत होता. त्याची भरदार छाती खालीवर होत होती. ते आपल्या मावळ्यांना गरजले, एक बी जित्ता जाता देऊ नका. आपल्या मातीवर हात टाकायला आलेले ते मारा कापा.
हे आता आपण कण्हेरगडाचा हा रॉक पॅच आहे. हा पावसाळ्यात अतिशय डेंजर असतो. पावसाळ्यात जास्त करून कण्हेरगडला येऊ नये. आता आम्हाला थोडासाच पाऊस झालेला आहे. अतिशय असा हा रॉक पॅच, अवघड असा हा टप्पा आता आपल्याला पार करायचा आहे. हे खूप मोठा अग्निदिव्य आहे. आपण या या ठिकाणी पाहत आहात, ही संपूर्ण खाली दरी आहे आणि हा संपूर्ण कातळ टप्पा. आता ह्या कातळ टप्प्यातनं आमचे हे मावळे वरती गेलेले आहेत आणि सगळेजण आमचे आता माथ्यावरती पोचलेले आहेत. शेवटी मी राहिलेलो आहे, माझ्या पाठीमागं कोणी नाही आहे. लीडर जो असतो तो सगळ्यात पुढं असतो, पण आज लीडर जो आहे तो सगळ्यात पाठीमागं आहे. सगळ्या वासरांना हकलत पुढं घेऊन जाण्याचं काम या वाटाड्याचं आहे. चला तर मग आता आपण हा अवघड टप्पा आता पार करूया. हा अवघड टप्पा पार करताना आमचे तानाजीराव हा अवघड टप्पा पार करताना आपण आता दिसत आहे. अतिशय अवघड असा हा रॉक पॅच, आता हा अवघड असा रॉक पॅच तानाजी यांनी लिलायपणे सर केलेला आहे. आता मी सुद्धा हा आता अवघड टप्पा पार करणार आहे.
तुमचे एकशे पंचावन्न एक दोनशे तीस किल्ले करणारे आमचे सुशील दुधाणे, आमचे सर्वांचे मार्गदर्शक. हे बघा, असा अवघड टप्पा चढतात ते आता.
वय वर्ष पंचावन्न, परंतु चौदा वर्षाच्या पोराचा त्यांच्या तारुण्य.
वय वर्ष पंचावन्न. हा, येस येस. हे बघा, हे किती चतुराईने खडा.
खडा पार खडा ख- खडी चढून आहे, उंची चढून येत आहेत.
हो.
विशेष म्हणजे रात्रभर जागरण करतात.
हम्म, रात्र
आमच्या वीस पंचवीस लोकांची सगळ्यांची त्यांच्याकडे
सगळ्यांची
पायात रॉड आहे, पायात रॉड
जबाबदारी आहे.
हम्म
असून
हा, एवढं मोठं त्यांचं शिवकार्य आहे.
पायात रॉड असून ते पण बघा. हम्म शिवकार्य खूप मोठं आहे.
धडधाकट लोकांना त्रास होतो.
पुस्तक लिहितात, लेखक आहेत.
येस येस, धडधाकट लाखों लेखक आहे चांगले मोठे.
हम्म. किती वर्णावे त्यांचे कौतुक, असा प्रकार आहे ते.
हम्म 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 येस येस येस, आले बघा आता.
आले बघा,
येस येस येस, हा येस.
दाखवा जरा इथं, नमस्कार करा.
हम्म हम्म.
हा, ओके.
कण्हेरगडावरची कन्हेरवाडी आणि हे कन्हेरवाडीचा अतिशय परिसर आणि आमच्याकडे आज तरुण व्यक्तिमत्व, जे तरुणांना लाजवेल असेल. वय वर्ष पंचावन्न, आज तीनशे तीस किल्ला आमच्या सरांचा आहे. आणि आजही कण्हेरगड चढायला तसा खूप अवघड आहे, पण तरी ते पण सुद्धा आज हे आमच्याबरोबर चालतात. हीच मोठी आम्हाला एक प्रेरणा आणि प्रेरणासूत्र म्हणता येईल. आणि या कन्हेरगडची अशी अवघड चढण ते चढता येते, त्याच्यामुळं हा त्यांच्यासाठी एक समर्पित व्हिडिओ बनवत आहे. जय शिवराय.
जय शिवराय.
या.
कन्हेरवाडीपासून आम्ही साधारणतः साडेआठ वाजता गडपरिभ्रमण चालू केलं होतं. आता पाहता पाहता साडेनऊ वाजता जवळपास एक तासाच्या अंतराने आम्ही या समोर आपल्याला ही गडाची तटबंदी दिसत आहे. या तटबंदीच्या इथे एक तासाभराच्या अंतराने आम्ही पोहोचलेलो आहे. अतिशय दमछाक करणारी ही खडी चढणीची वाट आहे. उन्हाळ्यात शक्यतो या ठिकाणी कोणी येऊ नये, पावसाळ्यात पण येऊ नये, हिवाळ्यात या ठिकाणी जरूर यावे.
तटबंदीपासून आपण पुढे आल्यानंतर तो रॉक पॅच आहे दगडाचा, तो पार करून वर आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी हे पाण्याचं टाकं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कोरडं असं पाण्याचं टाकं आहे, याच्यामध्ये पाणी नाही आहे आत्ता. हे कोरडं पडलेलं टाकं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि आता समोर त्या नेड्यापाशी आपल्याला जायचं आहे. हे कण्हेरगडाचं हे समोर जो दिसतंय आपल्याला हे आहे नेडं. हे कण्हेरगडाचं नेडं आहे. त्या ठिकाणी जाण्यासाठी ही अशी कातळ टप्प्याची ही पायवाट पार केल्यानंतर आपण या नेड्यापाशी पोचतो. आता आपण चाललेलो आहे नेड्याच्या तिथे. या नेड्यावरनं आता आपण संपूर्ण आजूबाजूचा परिसर आपण निहारणार आहोत. कशा पद्धतीने आलो, वाट कशी होती, या अशा पद्धतीने हा संपूर्ण हे समोर खाली दिसते बघा, दूरवरती झूम करून दाखवतो. त्या ठिकाणी आमची बत्तीस सीटर गाडी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तिथून असा पूर्ण वळसा मारून या ठिकाणी आम्ही आता या नेड्यापाशी पोचलेलो आहे.
भिडले अवघे सातशे मावळे तीस हजार गनिमांना भिडले. कोणाचे मुंडके उडत होते तर कोणाचे हात तुटत होते. पुन्हा एकदा दिलेर खानाला पुरंदरगड आणि मुरारबाजी देशपांडे आठवले. झुंज शर्तीची चालली होती. खूप मावळे कामी आले होते, पण मागे हटायला तयार नव्हते. रामजी रक्ताने लालेलाल झाले होते. अंगावर एक जागा नव्हती जिथून रक्त उसरत नव्हते. पण याची पर्वा होती कोणाला? जो तो लढत होता फक्त आपल्या राजासाठी आणि स्वराज्यासाठी. घनघोर युद्ध झाले. अखेर दिलेर खानाचा झेंडा पडला आणि त्याला माघार घ्यावी लागली. अनेक मावळे आणि स्वतः रामजी पांगेरे धारातीर्थी पडले. पण शेवटपर्यंत कण्हेरगडाला दिलेर खानाची सावली भिवू शकली नाही. आजही इतिहासाला रामजींचा पुरता इतिहास माहीत नाही, पण कण्हेरगडची माती या वीरांच्या रक्ताची साक्ष देत आहेत. मराठ्यांची पोरं आम्ही भिणार नाही मरणारा, चिमूटभरांनी पराभव केला परातभरांचा.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवतंस गो ब्राह्मण प्रतिपालक भोसले कुलदीपक शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत मुघल दल संहारक राजनीती धुरंधर अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित सिंहासनाधीश ईश्वर गणपती गजपती भूपती सुवर्णरत्न श्रीपती छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. छत्र.